उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीराला थंडावा देणारं आणि मनाला तृप्त करणारं असं आपण आज पाचक असं जिरा सरबत प्रीमिक्स कसं बनवायचं ते बघणार आहोत. असं तुम्ही जिरा प्रीमिक्स सरबत एकदाच करून ठेवाल तर अगदी 2 ते 3 महिने फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. जेव्हा पण तुम्हाला याचा सोडा किंवा सरबत बनवायचं असेल तेव्हा पाण्यामध्ये किंवा सोडा घालायचा आणि अगदी 2 मिनिटात हे जिरा सरबत तयार होतं. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी जिरा घेतलेला आहे. जिरा आपल्याला मेजरिंग कपने इथे मी 1 कप जिरा घेतलेला आहे. त्याचसोबत इथे मी अर्धा चमचा बडीशेप घेतलेला आहे आणि 8 ते 9 काळी मिरी घेतलेलं आहे. ह्याच्यासाठी इथे मी आता 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घालून आपल्याला हे 4 ते 5 तास भिजत ठेवायचं आहे. हे मी रात्री बनवलं होतं त्यामुळे याला मी रात्रभर भिजत ठेवलेलं आहे. जेवढा जास्त वेळ आपण भिजत ठेवू तेवढा जास्त जिऱ्याचा फ्लेवर पाण्यामध्ये जातो. आता तुम्ही बघू शकता इथे पाण्याचा एकदम कलर चेंज झालेला आहे. जिऱ्याचा पूर्ण फ्लेवर पाण्यामध्ये उतरलेला आहे. अशा कलरचं जर पाणी झालं तर तुम्ही समजू शकता की आपलं हे पाणी तयार आहे. त्यामुळे आता आपल्याला हे पाणी शोधून घ्यायचं आहे. इथं मी शोधण्याने हे सर्व पाणी शोधून घेते आणि आता हे जिरा आहे आपल्याला उन्हामध्ये एकदम वाळवून घ्यायचे आहेत आणि कडक वाळल्यानंतर त्याची तुम्ही पावडर वगैरे बनवू शकता. हे जिऱ्याचं पाणी आता हे तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता इथे साखर टाकून घेणार आहोत. इथं मी अर्धा कप साखर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त साखर करू शकता. त्यानंतर इथे मी 1 चमचा चाट मसाला घातला आहे आणि 1 चमचा ब्लॅक सॉल्ट घातलेला आहे. हे सर्व आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं. गॅसवरती एक पातेलं ठेवून आपल्याला हे जिऱ्याचं पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर आता गॅस चालू करून गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवून आपल्याला हे एक 10 ते 15 मिनटं पाणी उकळवून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवून हे पाणी उकळवायचं आहे. एक 10 ते 15 मिनटं आपल्याला पाणी उकळवून घ्यायचं आहे चांगलं. तुम्ही बघू शकता गॅस कमी जास्त करून आपल्याला एकसारखं पाणी हलवून ते उकळवून घ्यायचं आहे. जसजसं हे पाणी उकळत जातं तसतसं आपला याचा कलर चेंज होतो. एकदम चॉकलेटी कलरचा याचा कलर येतो. तोपर्यंत आपल्याला हे पाणी उकळवून घ्यायचं आहे. हे जिऱ्याचं पाणी ठेवून मला बरोबर 12 मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करून घेऊया. पाणी बरोबर अर्धं झालेलं आहे. जेवढं मी पाणी ठेवलं होतं त्याच्या अर्धं पाणी झालेलं आहे. आणि आता आपण हे फक्त हाताला लावून असं चेक करायचं आहे. फक्त चिकट हाताला लागलं पाहिजे. मधासारखं असं चिकट झालं की आपण आता गॅस बंद करायचा आहे. अजून एक 2 मिनटं ठेवून मी गॅस बंद करणार आहे. आपण एक 2 मिनटं अजून एक उकळी आणून द्यायची. त्यानंतर आता मी इथे गॅस बंद करते. आपलं आता हे जिरा प्रीमिक्स सरबत तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून साईडला ठेवूया थंड होण्यासाठी. इथे मी एक ग्लासची बॉटल घेतलेली आहे. कोणतीही एक तुम्ही ग्लासची बॉटल घेऊ शकता. ती स्वच्छ धुवून पाण्याने गरम पाण्यामध्ये थोडी उकळवून घ्यायची. त्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये आता हा सरबत स्टोअर करून ठेवणार आहोत. इथे मी शोधण्याने हा सरबत पुन्हा शोधून घेतलेला आहे, जेणेकरून काही घाण असेल तर ती निघून जाईल. आता आपल्याला हा सरबत फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे.
1.5 ते 2 महिने आरामात हा सरबत टिकला जातो आणि तुम्हाला जेव्हा पण हा सरबत बनवायचा आहे तेव्हा तुम्ही फ्रीजमध्ये काढून फक्त पाण्यामध्ये मिक्स करून याचा सरबत किंवा जिरा सोडा बनवू शकता. पुढे मी आता याचा जिरा सरबत बनवून दाखवते. आता इथे आपलं जिरा सरबत प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता पुढे आपण याचा सरबत कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी काचेचे 2 ग्लास घेतले, त्यामध्ये आता आपण बर्फ टाकून घेणार आहोत किंवा तुम्ही थंड पाणी घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये आता आपल्याला जेवढं हवं तेवढं आपण हे जिरा प्रीमिक्स मिक्स करून घ्यायचं. इथं मी आता हे जिरा प्रीमिक्स मिक्स केले. त्यानंतर आता आपण इथे लिंबूचा रस घालूया. तुम्हाला जेवढा हवा तेवढा तुम्ही लिंबूचा रस ह्याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर आता इथे मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये सोडा पण वापरला तर चालतो, प्लेन सोडा असतो तो वापरला तरी चालेल. आता आपला हा जिरा सरबत तयार आहे. तुम्ही असाही पिला तरी चालेल. इथे मी अर्धा चमचा सब्जाच्या बिया भिजत ठेवल्या होत्या त्या घालणार आहे. सब्जाच्या बिया उष्णतेसाठी खूप चांगल्या असतात, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा सब्जाच्या बिया खाल्लेल्या चांगल्या आहेत. इथे मी अर्धा चमचा सब्जाच्या बिया भिजत ठेवलेल्या होत्या, त्या फुगून एवढ्या झालेल्या आहेत. आता आपण हे सरबतामध्ये घालून घेऊया आणि आपल्याला एकसारखं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला हा जिरा सरबत तयार झालेला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये पाण्याऐवजी सोडा पण वापरला तरी चालेल. मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. सर्वांना घरी नक्की आवडेल. आणि तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.